विधानभवनासह विविध संस्थांमध्ये आज ध्वजारोहण करण्यात आलं. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजवंदन झालं. विधानभवनात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करण्यात आलं. मुंबई उच्च न्यायालयात न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. पुण्यात लष्कराच्या दक्षिण कमांड मुख्यालयात General Officer Commanding in Chief Lieutenant General Dheeraj Seth यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वातंत्र्य दिन साजरा झाला. मध्य रेल्वेच्या मुख्यालयात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मुख्यालयाच्या परिसरात पार पडलेल्या कार्यक्रमात मध्य रेल्वेचे व्यवस्थापक रामकरण यादव यांनी ध्वजारोहण केलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट इथल्या मुख्यालयाच्या प्रांगणात झालेल्या ध्वजारोहण कार्यक्रमात पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक अशोक कुमार मिश्र यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी पश्चिम रेल्वेच्या पोलीस बलानं पथसंचलन करत मानवंदना दिली. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयात पार पडलेल्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात बृहन्मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यापूर्वी मुंबई अग्निशमन दल आणि बृहन्मुंबई महापालिका सुरक्षा खात्याकडून पथसंचलन करण्यात आलं.